वालनेसवाडी येथे संत बाळूमामा भंडारा उत्सवाला सुरुवात. भव्य टाळ मृदंग आणि ढोलच्या गजरात मामांच्या पादुकांची भव्य मिरवणूक, हजारो भक्तांची पालखी सोहळ्याला हजेरी. मिरज शहरातील वालनेसवाडी येथील संत बाळूमामा मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही डिसेंबर महिन्यात भंडारा उत्सव सप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या उत्सवाच्या पहिल्याच दिवशी संत बाळूमामा यांच्या पादुकांचं भव्य दिव्य आणि दिमाखदार पालखी सोहळा काढण्यात आला. हा पालखी सोहळा यंदा सलग सोळाव्या वर्षी आयोजित करण्यात आला आहे. मंदिर परिसर आकर्षक फुलांची सजावट आणि रंगीबेरंगी लाइटिंगच्या माळांनी उजळून निघाला होता. टाळ, मृदुंग, ढोलताशांच्या गजरात आणि रामकृष्ण हरी संत बाळूमामाचा जयघोष करत पालखी सोहळा भक्तिभावात मार्गस्थ झाला. वारकरी संप्रदायाचे सेवेकरी पांढऱ्या वेशभूषेत, गळ्यात तुळशीमाळ, हातात टाळ मृदुंग घेऊन अभंग, भजन आणि हरिनाम गात सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यात डोक्यावर कलश घेऊन मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. सजवलेली पालखी मानकरी भक्तांनी खांद्यावर उचलून मिळव मिरवली. या भक्तिमय सोहळ्याला परिसरातील तसेच मिरज शहर आसपासच्या भागातून हजारो भाविकांनी हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतला. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाल्याचे दृश्य पाहायला मिळाले.